लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात वितरण जे आहे 13व्या हप्त्याचं जुलैचं वितरण अजून राहिलेलं आहे आणि जुलैचा आजचा शेवटचा दिवस होता आणि आपण यापूर्वी सांगितलं होतं की जुलैचा हप्ता हा ऑगस्टमध्ये मिळणार आहे. परंतु एक खूप महत्त्वाची अपडेट ही आहे की काल एक जीआर आला होता, आत्ताही थोड्या वेळापूर्वी एक जीआर आलेला आहे. त्या जीआरमध्ये सविस्तर बघा, आदिवासी विभागाकडून जे आहे निधीला मंजुरी मिळालेली आहे, म्हणजेच 13व्या हप्त्याच्या संदर्भात जे काही वितरण आहे तर त्या संदर्भात हालचाली आता वाढलेल्या आहेत आणि लवकरच त्या हप्त्याचं वितरण जे आहे तुमच्या खात्यावर यायला पण सुरुवात होईल. पण तुर्तास उद्या परवास लगेचच येईल असं नाही, अजून पण एक जीआर येऊ शकतो. आता हा जीआर जे मी तुम्हाला सांगतोय बघा, दिनांक 31 जुलै 2025 म्हणजे आजचा जीआर आहे, दिसतंय सर्वांना, आजचा जीआर आहे 31 जुलै 2025. बघा कोणत्या विभागानं काढलाय, महिला व बालविकास विभाग. परंतु हा जीआर आहे कशा संदर्भात ते तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये सांगण्याचा इथे प्रयत्न करतो आहे. काल तर डायरेक्ट मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात <clears throat> आपल्या लाडकी बहीण विभागाच्याच ज्या निधीच्या संदर्भात होता, पण या योजनेला आदिवासी विभागाला बघा वर्षाचाच एकदाच जे आहे 3240 कोटी निधी दिलेला होता आणि त्याच निधीमधून आदिवासी विभाग जो आहे तर तो लाडकी बहिणीला प्रत्येक महिन्याला थोडा थोडा निधी जे आहे तर तो देत राहत असतो आणि त्यामधूनच त्याच अनुषंगाने हा जीआर आहे 335 कोटी, 335 कोटी त्या विभागाकडून लाडकी बहीण या योजनेला देण्यात आलेले आहेत, अर्थात वर्ग करण्यात आलेले आहेत. बघा 335 कोटी रुपयाचे जे आहे काय करण्यात आलेले आहे की निधी जे आहे या विभागाला उपलब्ध करून दिला जात आहे. अशा प्रकारचा हा आजचा जीआर आहे. यामधून स्पष्ट होत आहे की लाडकी बहीण योजनेचा अजून एक जीआर कदाचित आणखीही एक येऊ शकतो आणि त्यानंतर मग लाडकी बहीण योजनेचं जे 13व्या हप्त्याचं वितरण आहे तर ते तुमच्या खात्यावर यायला सुरुवात होईल. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तर म्हणतो आहे की या दोन ज्या जीआरच्या नंतर तिसरा जीआर ऑगस्टसाठी पण एखादा जर काढला तर त्यामध्ये पण जे आहे लाडक्या बहिणीकडनं त्याचं खूप स्वागत होईल आणि त्या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर बोलणार आहे. पण अगदी मोजक शब्दामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की परत जीआर आलेला आहे, आणखी याच्यामध्ये 1-2 दिवस आपल्याला वाट पाहायची गरज नाही. उद्या पण आणखी एखादा जीआर आणि पटकन खात्यावर पैसे यावेत 13व्या हप्त्याचे जुलैचे. आणि सोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना अजून लाभ मिळाला नाही, कारण सर्वांना लाभ मिळायला पाहिजे, त्यांना पण मिळावेत 12व्या हप्त्यासंदर्भात. आणि ऑगस्टचा जर एखादा जीआर आला तर खूपच चांगलं. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.